घ्यायचंच नाही तर महाराष्ट्रातले किमान आमच्या म्हणण्यावरती नऊ कोटी लोक बघणार नाहीत, ही आम्हाला पक्की खात्री आहे. त्यामुळं सरकारचं ऐकून तुमचाही देवारा करून घेऊ नका, कारण एक दिवस ऐकलं, दोन दिवस ऐकलं, तिसऱ्या दिवशी पण तुमचं तेच तेच सुरू आहे पुन्हा. याचा अर्थ काही चॅनल जाणून बुजून देवेंद्र फडणवीसचं ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत. तुम्ही काय खोटं दाखवणार आहेत, आमचं हाय ते आहे आणि काय दाखवणार आहेत तुम्ही, पण त्याच्यात तवा संशय येतो. तुम्ही रोज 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 तेच जर कांगडे घोंगडे आमच्यावर सरकारचं ऐकून करणार, आम्ही तुमच्या चॅनलबद्दल विचार करणार, शंभर टक्के करणार. बघा करतो का नाही. एकदा जर मी शब्द फेकला ना, सगळे रिपोर्ट मार टाकते, डी टी एच असो, तुमचं काही असो, काही एक चॅनल बघणार नाही. तुमचं जे सांगितलं नाव घेतलेलं चॅनल बघणारच नाहीत मराठी. म्हणून पोरं उल्लडबाज नाहीत, पोराची भावना समजून घ्या. पोराचं म्हणणं इथं चिखल आहे, रेंदा आहे, सरकारनं सुविधा नाही केली, जबाबदारी सरकारची असती, जेवणच आमचं बंद केलं, बरं आम्ही जेवायला आणलं तर आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या अडिल्यात, हे पोरांचं म्हणणं आहे. तुम्ही उठलं सुटलं की तुमचंच तुंतुन वाजिता, सरकार सांगा तसं लावा अशा बातम्या, हे लगेच तुम्ही तशा लावता. आम्हाला ते पण रिपोर्ट येते, कोण सांगत आहे तुम्ही, कोणचा कोण पत्रकार, कोण अँकर, कोणत्या मंत्र्यात जवळचा आहे, ती पण रिपोर्टिंग येते आम्हाला. मी जर नावं सांगितले ना, तुमच्या पायाखालची वाळू सरकन तुमच्यासुद्धा.